रविवारी आषाढ अमावस्या आहे. या अमावस्येला गतहारी अमावस्याही म्हटले जाते. गतहारी म्हणजे कष्टहारी. या कष्टहारीचा कटहारी आणि कटहारीचा गटारी कधी आणि कसा झाला ते आपल्याला माहीतच नाही. दिव्यांच्या या आषाढी अमावस्येला आपण गटारी अमावस्या केले आणि या दिवशी आपण मद्यपान करतो, मांसाहार करतो आणि गटारात लोळतो आणि हीच आपली परंपरा आहे असे आपण मानतो. परंतु हे अगदी चुकीचे आहे. आषाढ महिन्याची जी अमावस्या असते या अमावस्येला दिव्यांची अमावस्या किंवा दीप अमावस्या असे म्हटले जाते. पूर्वीच्या काळी घरात आजच्यासारखी लाईट नव्हती, त्यामुळे त्यांची संपूर्ण रात्र ही दिव्यांवरच असायची. म्हणून या दिव्याची कृतज्ञता मानण्यासाठी दिव्यांचे पूजन केले जाते. तसे तर आपण दररोज घरातील दिव्यांची स्वच्छता करतोच, परंतु दीप अमावस्येच्या दिवशी ठेवणीतले दिवे आणि समया इत्यादी सर्व काढून त्यांची स्वच्छता केली जाते. दिवे घासून पुसून लख्ख केले जातात. त्यानंतर एक पाट मांडून त्यावर एक कापड अंथरले जाते आणि प्रत्येक दिव्याखाली थोडे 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 तांदूळ टाकून ते दिवे त्या पाटावर मांडले जातात. त्यानंतर सर्व दिव्यांना आघाडा, पिवळी फुले आणि दुर्वा अर्पण केले जातात. प्रत्येक दिव्यात तेल आणि वात टाकून सर्व दिवे प्रज्वलित केले जातात. एक कणकेचा दिवा करून साजूक तुपाने तो दिवाही प्रज्वलित केला जातो आणि गोडाधोडाचा नैवेद्य अर्पण केला जातो. नैवेद्य म्हणून शिरा, खीर किंवा इतर कोणतीही मिठाई ठेवली जाते आणि दिव्यांकडे प्रार्थना केली जाते की आमच्या घरातील सर्व अंधार मिटून सगळीकडे प्रकाश व्हावा. आमच्या घरातीलच नाही तर मनातीलही अंधकार दूर होऊन आमचे मनही प्रकाशित व्हावे. देवी लक्ष्मीने सकारात्मक व प्रसन्न मुद्रेने घरात प्रवेश करावा आणि घरातील दारिद्र्य, नकारात्मकता दूर व्हावी. आमचे भविष्यही या दिव्यांप्रमाणेच स्थिर व प्रकाशित व्हावे आणि दिव्याला मनापासून नमस्कार करावा. नंतर देवांची आरती करावी. आरतीसाठी कणकेचा दिवा घ्यावा. त्यानंतर त्यातीलच एक दिवा तुळशीजवळ ठेवावा. एक समई देवघरात ठेवावी आणि प्रत्येक खोलीत एक एक दिवा ठेवावा. यामुळे आपली संपूर्ण घर दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघेल व आपले मनही उजळेल. अमावस्येच्या दिवशी पित्र आणि पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी कितीतरी उपाय केले जातात. या दिवशी गाईला अशी कोणती वस्तू खायला द्यावी ज्यामुळे आपल्या पित्रांचाही आपल्याला आशीर्वाद मिळेल, त्याबरोबरच देवांचीही कृपा आपल्यावर होईल. तसे तर सर्व प्रकारचे पूजन आपण करणारच आहोत, त्याचे फळही आपल्याला नक्कीच मिळेल, परंतु या दिवशी गाईचा एक खास उपाय आपण आज बघणार आहोत.
या दिवशी गाईला हिरवा चारा खायला द्यावा. त्याबरोबरच हिरवी फळेही गाईला खाऊ घालण्याचे खूप महत्त्व आहे. जसे पेरू, हिरवी द्राक्ष, सीताफळ यापैकी कोणतीही फळ आपण गाईला खाऊ घालू शकता. जर फळे नसतील तर हिरवा चारा घेऊन आपण तोही गाईला खायला देऊ शकतो किंवा हिरव्या पालेभाज्याही चालतील. या उपायाबरोबरच पितरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी टेरेसवर दक्षिण दिशेला एक दिवा ठेवावा. या दिव्याजवळ एका वाटीत कोणताही गोड पदार्थ आणि एका ग्लासात पाणी ठेवावे. जर टेरेस नसेल तर घराच्या बाहेरही दक्षिण दिशेला आपण हा उपाय करू शकता. त्यानंतर आपल्या पूर्वजांकडे आपल्याला सुख व समृद्धी आणि समाधान मिळवण्यासाठी प्रार्थना करावी. रात्रभर तो दिवा, पाणी आणि नैवेद्य तेथे तसेच ठेवावे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून ग्लासातील पाणी झाडाला टाकावे आणि तो गोड पदार्थ गाईला खाऊ घालावा. या उपायामुळे जर आपल्या कुंडलीत पितृदोष असेल तर तोही पितरांच्या आशीर्वादात बदलेल व आपले जीवन सुखी, समृद्ध आणि संपन्न बनेल. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.